नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, आता कर्मचारी मालामाल होणार, तीन ठिकाणाहून खात्यात थेट क्रेडिट होईल पैसा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सध्याच्या काळात केंद्रीय कर्मचाऱ्यांनाच नाही तर राज्य कर्मचाऱ्यांनाही महागाई भत्त्याची म्हणजेच डीएची अपेक्षा आहे. तुम्हीही डीए विषयी अस्वस्थ असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकते. केंद्र सरकार दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी देण्याच्या तयारीत आहे. या व्यतिरिक्त कर्मचाऱ्यांना इतर अनेक लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. दोन राज्यांमधील निवडणुकांमुळे सरकार दिवाळीपूर्वी या घोषणेला आकार देऊ शकते. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के डीए मिळत आहे, जो त्रेपन्न टक्के पर्यंत वाढवण्याच्या चर्चा सुरू आहेत. म्हणजेच कर्मचाऱ्यांच्या डीए मध्ये तीन टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. फिटमेंट फॅक्टरच्या वाढीची आशा. कर्मचारी संघटनांनी फिटमेंट फॅक्टरच्या वाढीची मागणी खूप काळापासून केली आहे, परंतु दरवर्षी आश्वासनाशिवाय काहीच प्राप्त होत नाही. आता सूत्रांच्या माहितीनुसार वित्त विभागाचे अधिकारी फिटमेंट फॅक्टर वाढवण्याची मागणी मान्य करत आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होईल आणि ही आनंदाची बातमी दिवाळीच्या आसपास मिळू शकते. फिटमेंट फॅक्टरमध्ये अनेक वर्षे वाढ झाली नाही. हाऊसिंग बिल्डिंग ॲडव्हान्स पंचवीस लाख रुपयांचा लाभ. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार आणि हाऊसिंग बिल्डिंग ॲडव्हान्स दोन हजार सतरा नियमानुसार केंद्र सरकार सरकार कर्मचाऱ्यांना व्याजाशिवाय ॲडव्हान्स देण्याची तयारी करत आहे. माहितीप्रमाणे केंद्रीय कर्मचाऱ्यांना चौतीस महिन्यांच्या बेसिक वेतनाच्या समान कर्जाची सुविधा मिळणार आहे, ज्यावर सरकार कोणतेही व्याज देत नाही किंवा व्याज दर अत्यंत कमी असतील, त्यामुळे कर्मचाऱ्यांना कोणतीही अडचण येणार नाही. हाऊसिंग बिल्डिंग ॲडव्हान्स साधारणतः व्याज दरावर दिला जातो. धन्यवाद.